हॅलो, नमस्कार. राग खमाज हा पुन्हा एकदा रात्रीच्या दुसऱ्या प्रहराचा राग. फक्त आरोहात रिषभ वर्जित, खमाज थाटाचा प्रमुख राग आणि चंचल प्रकृती असा राग आहे की ज्याच्यामध्ये खूप जास्त म्हणजे शास्त्रीय संगीतासाठी म्हणून हा गायला जात नाही, वाजवला जात नाही. खूप जास्त उपशास्त्रीय संगीत म्हणजे ठुमरी, दादरा, टप्पे किंवा भजन अशा उपशास्त्रीय संगीतासाठी म्हणून वापरला जाणारा हा राग अतिशय मेलोडियस आहे आणि त्याचं एक फॉर्म कन्फर्म नसल्यामुळे त्याच्यामध्ये बाकी दोन्ही गंधार, दोन्ही निषाद यांचा वापर होताना दिसतो आणि त्यामुळे तो जास्त खुलतो आणि वेगवेगळ्या भावनांमध्ये तो रसांमध्येही तो चांगला वाटतो आणि म्हणून हा उपशास्त्रीय संगीतासाठी वापरला जाणारा राग. आज खमाज रागातील 5 गाणी आपण ऐकणार आहोत आणि ती मेडली स्वरूपामध्ये आम्ही एकत्रित करण्याचा प्रयत्न केला आहे. नक्की ऐका आणि मला नंतर प्रतिक्रियासुद्धा द्या की मेडली कशी वाटली आहे. हा पहिल्यांदाच करते प्रयत्न. मागे आम्ही एकदा यमन रागावरच्या गाण्यांची अशीच मेडली सादर केली होती व्यास पौर्णिमेच्याच कार्यक्रमात. यावर्षी खमाज रागातली आणि ही सगळी मुलं त्या मानाने लहान आहेत. या सगळ्या मुलांनी नुकत्याच पहिली किंवा दुसरी परीक्षा दिलेली आहे. यापैकी योगिता कांबळे हिला पहिल्या परीक्षेमध्ये विशेष योग्यता मिळाली आहे. आपण अभिनंदन करूया तिचं. आणि अजून एक श्रेया मालशेत म्हणून पहिल्या परीक्षेत तिला विशेष योग्यता मिळाली आहे का? तर श्रेया मालशेत, तिचंही अभिनंदन करूया. आणखीन एक कोणाला विशेष योग्यता मिळाली आहे? बाकी हे सगळे दुसऱ्या परीक्षेमध्ये सगळ्यांना प्रथम श्रेणीतून ते दुसऱ्या परीक्षेत पास झालेले विद्यार्थी आहेत. अजूनही काही आहेत विद्यार्थी ज्यांनी परीक्षा दिल्या आहेत ह्या वेळेला. ह्या आत्ता 5च विद्यार्थी तुम्हाला समोर दिसत आहेत. तर ऐकूया खमाज रागातली 5 गाण्यांची मेडली.
Hello. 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 Hello.
बडा नटखट है रे कृष्ण कन्हैया, का करे यशोदा मैया हो। बडा नटखट है रे कृष्ण कन्हैया, का करे यशोदा मैया हो। बडा नटखट है रे। ढूंढे रे अखियाँ उसे चहुओर, जाने कहाँ छुप गया नंद किशोर। ढूंढे रे अखियाँ उसे चहुओर, जाने कहाँ छुप गया नंद किशोर। उड़ गया ऐसे, उड़ गया ऐसे जैसे पुरवैया, का करे यशोदा मैया हो। बड़ा नटखट है रे कृष्ण कन्हैया, का करे यशोदा मैया, मैया रे। तेरे मेरे मिलन की ये रैना, ओ तेरे मेरे मिलन की ये रैना, नया कोई गुल खिलाएगी, नया कोई गुल खिलाएगी, तब तो चंचल है तेरे नैना, देखो ना देखो ना तेरे मेरे मिलन की ये रैना, ओ तेरे मेरे मिलन की ये रैना. जैसे खेले चंदा बादल में, खेलेगा वो तेरे आंचल में. जैसे खेले चंदा बादल में, खेलेगा वो तेरे आंचल में. चंदनिया गुनगुनाएगी, चंदनिया गुनगुनाएगी, तभी तो चंचल है तेरे नैना. देखो ना देखो ना तेरे मेरे मिलन की ये रैना, ओ तेरे मेरे मिलन की ये रैना, ओ तेरे मेरे मिलन की ये रैना. को जब चांद चमके जल उठे तन मेरा, मैं कहूँ मत करो चंदा इस गली का फेरा. हाँ हाँ, को जब चांद चमके जल उठे तन मेरा, मैं कहूँ मत करो चंदा इस गली का फेरा. आना मोरा सैया जब आए, चमकना उस रात को जब मिलेंगे तन मन, मिलेंगे तन मन. पिया तो से नैना लागे रे, नैना लागे रे पिया, ओ पिया ओ पिया तो से नैना लागे रे. जाने क्या हो अब आगे रे, पिया तो से नैना लागे रे.
ग म प नि सा ग म प नि सा ग म प नि सा. ऐसे रिमझिम में ओ सजन, प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाबों में खो गए. ऐसे रिमझिम में ओ सजन, प्यासे प्यासे मेरे नयन तेरे ही ख्वाबों में खो गए. सावली सलोनी घटा जब जब छाई, सावली सलोनी घटा जब जब छाई, अखियों में रैना रही निंदिया ना आई. ओ सजना, बरखा बहार आई, रस की फुहार लाई, अखियों में प्यार लाई. ओ सजना. सा नि ध प म प ग म ग रे सा, सा नि ध प म प ग म ग रे सा, सा नि ध प म प ग म ग रे सा. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई. तुमसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई. जाने तू या जाने ना, माने तू या माने ना. है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल लुभाता कोई. जाने तू या जाने ना, हो माने तू या माने ना.
देखो अभी होना नहीं, कभी जुदा होना नहीं. देखो अभी होना नहीं, कभी जुदा होना नहीं. अब के यूं ही मिल रहेंगे दोनों, वादा रहा ये शाम का. जाने तू या जाने ना, ओ माने तू या माने ना. वादे गए बातें गई, जगी जगी रात गई, चाहत से मिला नहीं तो भी हमें गिला नहीं. अपना है क्या जिए मर जाए कुछ हो, तुझको तो जीना रास आ गया. जाने तू या जाने ना, ओ माने तू या माने ना. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल भाता कोई. तेरा मुझसे है पहले का नाता कोई, यूं ही नहीं दिल भाता कोई. जाने तू या जाने ना, ओ माने तू या
या छोट्या विद्यार्थ्यांची ओळख करून देते. एकेकाने उभं राहा, नमस्कार करा आणि मग पुढे खाली उतरा. खाली ठेव, माईक ठेवा खाली, माईक ठेवा खाली. पहिलं गाणं गायलंय बडा नटखट है, दुर्वा मराळ. नमस्कार कर. स्मयन मोरे, तनिष्का बोभाटे, योगिता कांबळे, श्लोक मोरे, स्वरा नाईक. या सगळ्या छोट्या विद्यार्थ्यांचं मुद्दाम कौतुक. पुन्हा कठीण गाणी आहे ती त्यांनी झेपवली, हे महत्त्वाचं.
या ठिकाणी एक यांचे निरागस भाव जर तुम्ही बघितले असतील, बडा नटखट आहे पासून जे सुरुवात झाले, मॅडमनी एक उल्लेख केला होता की यांना या परीक्षेमध्ये उच्च श्रेणी मिळाली. मला असं वाटत नाही की त्यांना याच्यापेक्षा जास्त कुठल्या प्रमाणपत्राची गरज आहे, की त्यांचा आवाजच त्यांची प्रमाणपत्र आहे. त्यासाठी त्यांना पुन्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांचं स्वागत करावं. धन्यवाद. छोटे गायक मंडळी, आपण जावा.